महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यात गडचांदूर शहराचं स्थान अद्वितीय आहे. प्राचीन ऐतिहासिक वारसा असलेल्या आणि भौगोलिक दृष्टीनं संपन्न असलेल्या उद्योगनगरी गडचांदूर शहराला नावलौकिक असून त्याची सांस्कृतिक ओळख निर्माण होणं देखील गरजेचं बनलं आहे. मागील 1000 वर्षांपासून दिमाखानं उभा असलेला चंद्रपूर जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग माणिकगड किल्ला, हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री विष्णू मंदिर, सुप्रसिद्ध शंकरदेव यात्रा हे गडचांदूरचं वैभव असून ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध माध्यमांचा उपयोग करून लोकहितासाठी उपाययोजना केल्या जातील. त्यासाठी इच्छुक स्वयंसेवकांचं संघटन तयार करणं, सक्षम मनुष्यबळ उभारणं श्रीतेज प्रतिष्ठानचं प्राथमिक उद्दिष्ट राहणार आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं गडचांदूर शहराची चंद्रपूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यामध्ये वेगळी ओळख निर्माण करणारे भव्यदिव्य धार्मिक आणि सांस्कृतिक आयोजन करण्याची जबाबदारी स्वीकारत आहे आपले हक्काचे श्रीतेज प्रतिष्ठान. सण उत्सव आपल्या भारतीय संस्कृतीचं अभिन्न अंग आहेत. सामाजिक सहजीवनात आनंद आणि उत्साहाचा संचार करणारा हा पारंपरिक वारसा अधिक संपन्न करण्यासाठी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात नेहमीच पुढाकार घेईल श्रीतेज प्रतिष्ठान. आपल्या कोरपना तालुक्याला गोंडी संस्कृतीचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. त्यासोबतच सर्व जाती धर्मांचे लोक गुण्या गोविंदाने इथे नांदतात. एकमेकांच्या सण उत्सवात आपुलकीनं सहभागी होतात. समन्वयाची हीच भावना अधिकाधिक वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्नशील असेल श्रीतेज प्रतिष्ठान. या उद्योगनगरीतील सर्व नागरिकांना सर्व नागरी सुविधा आणि संपन्न दर्जा मिळणं जो इथल्या जनतेचा अधिकार आहेच, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न देखील गरजेचे आहेत. या शहरातील समाजहितैषी युवकांना एकत्र येऊन समाजसेवावृत्तीनं काम केल्यानं समाजाचं आणि पर्यायानं राष्ट्राचं हित होणार आहे, ज्यातून भविष्यात महान कार्य घडून येईल. श्रीतेज प्रतिष्ठान सामाजिक बांधिलकीनं समाजातील दुर्बल आणि गरजू जनतेसाठी संपूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभी राहण्यासाठी प्रयत्नशील आहे. शासनाच्या योजनेला लोकसहभागाची जोड देण्यासाठी सदैव तत्पर असेल श्रीतेज प्रतिष्ठान.
गडचांदूर शहर पंचक्रोशीतील गावखेड्यांचं आशास्थान आहे. भविष्याचा वेध घेता त्यांच्या गरजांची पूर्तता करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून शैक्षणिक सुविधांच्या बाबतीत आपण अग्रेसर राहून युवकांना शिक्षणाद्वारे गरुड झेप घेता येईल याकरता योग्य वेळी मार्गदर्शन करून पर्यायी उपजीविकेची साधनं इथेच निर्माण करण्यासाठीही पुढे असेल श्रीतेज प्रतिष्ठान. प्रश्न कोणताही असो, बेरोजगारीचा असो की आरोग्याचा, शिक्षणाचा असो की पर्यावरणाचा, सेवेचा आमचा प्रयत्न प्रामाणिक राहील. समाजातील निराशा, दैन्य घालवण्यासाठी, समाजाला वैज्ञानिक दृष्टी प्रदान करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांच्या अंतःकरणात प्रकाश आणि मनात ऊर्जा निर्माण करणारे श्रीतेज म्हणजे आपले आत्मभान जागवणारे आपले हक्काचे व्यासपीठ म्हणजे श्रीतेज प्रतिष्ठान. नव्या युगातील सोशल मीडिया आणि इतर सर्व माध्यमातून लोकांपर्यंत श्रीतेज प्रतिष्ठान पोहोचेल आणि सर्व स्तरातून बालके, युवक युवती, पुरुष महिला आपल्या हक्काच्या आणि विश्वसनीय व्यासपीठाचा आणि आपल्या सेवा कार्यासाठी नक्की लाभ घेतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. या सर्व समाजसेवी तत्वांचा स्वीकार करत वरील सर्व कार्यक्षेत्रात व्यापक कार्य करण्यासाठी म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज दिनांक 26 जानेवारी 2025 भारतीय प्रजासत्ताक दिनी जनसेवेत रुजू होत आहे आपले श्रीतेज प्रतिष्ठान. समाजसेवेच्या दृष्टीनं एक पाऊल आम्ही टाकतोय, त्या कार्याची आज सुरुवात करतोय. गडचांदूर शहरातील सर्व जनतेच्या आधारानं सकारात्मक ऊर्जा घेऊन नवचैतन्याने आणि आत्मविश्वासाने आता वाटचाल करूयात. आपल्यासाठी, समाजासाठी कार्य करताना आम्हाला अभिमान वाटतो आहे. समाजातील सर्व लोक सेवाभावी वृत्तीनं श्रीतेज प्रतिष्ठानला नक्कीच सहकार्य करतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.